बघू शकता गाईज. चला, जोर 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 जोर. तुला काय बोललो, डिक्कीन ठेव. इकडे बघा, आवरी माणसं अँटी घेन. हा, इथं वडापाव खायला दोन. इकडे बघा, मच्छी घेतलेली मांजरनी खाली लागली. मांजर कुठे? सो गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहेत तुम्ही? I तुम्ही मजा असाल. तर तुम्ही बघू शकता, सकाळी सकाळी आता निघलेलो आहे मस्तपैकी. आज संडे आणि सकाळी सकाळी आता किती वाजले? 5:30 वाजल्यात. तर आज आहे आपल्या गावातली आन मान शान म्हणजे लिंगावेल याची आहे आज बहुत टफ फाईट मॅच आहे. सो सकाळी सकाळी निघालेलो आहेत आणि डायरेक्ट आता गावात चाललो आहे. आणि चिठ्ठ्या आता उडलेल्या आहेत, सोनाले लागलेले आहेत, तिकडे जायचं आहे. मोठी नोंद होईल, म्हणजे आमच्या गावाची. तुम्ही असं पण विचार बोलू शकता की गावाची जत्रा आहे बा असं. एवढी पब्लिक आणि अफाट पैसा लागणार आहे या झुंजीमध्ये. तुम्हाला मी दाखवेल. आता मी चाललेलो आहे गावात. डायरेक्ट दोन फोनमध्ये अलाराम लावलेला आहे. डायरेक्ट दोन फोनमध्ये काहीच अलाराम लावले, दोन्हीला वाजले, पटकन डायरेक्ट उठलो आणि मी फोन पण करायला लागला, लगेच उठलो. सो आता आलेलो आहे पाटीलोलीत. बघू शकता, सज्ज आहे आपल्या पुढच्या फाईटसाठी. बघू शकता लिंगा, तर सगळी पोरा उठलेले आहेत. सो लिंगाला टाकत आहे टेम्पोत. चला, चढलेला आहे आरामात. इकडे बघू शकता, सगळी बारकी पोरं आम्ही. नाही मोठा आहे का? चला, आता निघूया इकडनं डायरेक्ट सोनाले ग्राउंड. सो बघू शकता किती कालोख पडलेला आहे आणि इकडे मनोज सज्ज आहे. मनोज, तुम्ही काय बोलाल? थंडी वाजते किती बाबा. यो चिन्ह डोंगर ना मनोज यो. सो आता ग्राउंडवर आता पोहोचू 5 मिनिटात. तुम्ही बघू शकता किती धुका धुका झालेला आहे. हो.
पब्लिक बघू शकता गाईज, फुल पब्लिक आहे. आ, आ, आ. लिंगा लिंगा. हा, मग थांबा, आपण थांबवता का इथं? मी काय म्हणता, इथं थांबव, इथं थांबव. हा लिंगा लिंगा, थांब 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 थांब, धरून राहून दे. ए बाजूला बाजूला, ए बाजूला ना. बघू शकता गाईज. चला, जोर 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 जोर. लिंगा लिंगा, पॉवर the man, विजय उंबाडे गावाची शान आणि मान, लिंगा मसोबा देवा की. बघू शकता फायनली जिंकलेले आहेत आणि पोरांची खुशी बघू शकता. भरपूर जणांनी पैसे जिंकलेले आहेत, काही जणांचं लागले नाहीत. नाही लागले. हा. सगळे शिवा देतील अशी गोष्ट पोरं आहे ना. की जय. भरपूर खुश झालेले आहेत पोरं. इकडे बघू शकता तुम्ही, पैसा
ये इधर पैसा ही पैसा, पैसा बोलेगा तो
पैसा लगा है पैसा. आणि तिकडे आपला लिंगू शेट. सो गाईज, बैला जवळ आलेलो आहे आणि इकडे बघू शकता बैलाचे मालक प्रकाश मामा पाटील आणि इकडे बघू शकता सर स्वतः मालक येतात. आणि ही ट्रॉफी तुम्ही बघू शकता, लिंगा टायगर करते धरते. आणि इथे देवाजवळ आले, मसोबा देवा की जय. सगळे पोरा पण खुश आहेत. लिंगा शेठ देवाच्या कृपाने जिंकलेलो आहे आम्ही आणि सगळे खुश झाले आहेत.
तो आरती करायला आणलेली आहे इकडे. आणि 2000च्या मानकरी तुम्ही बघू शकता, छोटे पांडवास. उगवतो तारा कुठे? उगवतो तारा राणा अजून बाकी आहे, कमबॅक आहे ना. इकडे आईने आणलेली आरती. हे नीट पकडा. त्याला गोल काय जा. इकडे आता वडापाव खायला आले, नरू वडापाव खायला. हा काय पैसे दिले का? हा, पैसे द्यायला गेला ना तू? अरे आम्हाला वाटलं पैसे द्यायला गेलं. सो आता दणदणीत वडापाव खातील वाटतं, तीन चार चार वडापाव मला वाटतं आराम खाणार. हा खागे जण ना तुम्ही. सो मस्त चटणी आहे इकडे आणि इकडे आणि तुम्हाला दाखवतो. हातकार हे हातकार अरे चार खाल्ले. याचा काय करायला? आका तुझं तू पैसे दे, आमचा आम्ही देता पैसे. मला तीन टाक, तीन तीन टाक, म्हणजे परत परत नको. बघू शकता सिस्टम, एक दोन तीन चार. काका कसा किलो दिला वडापाव? काका कसा किलो दिला वडापाव?
200 रुपये किलो.
200 रुपये किलो. किती बसतात किलो मध्ये?
किलो मध्ये दोन वडापाव दोन पाव असतात.
नाही परवडणार काका हे. चला तुला काय बोललो, डिक्कीन ठेव. इकडे बघा आवरी माणसं अँटी घेन. हा इथं वडापाव खायला दोन. इकडे बघा मच्छी घेतलेली मांजरीनी खाली लागली. मांजर कुठे कुठे कुठे? म्याव. इबा इबा कशी ही खाते मायला. हे कुठली मच्छी होती? ओ शेटने आणलेल्या भाकरी तुम्ही बघू शकता. भाकरी दाखव, भाकरी दाखव. ताज्या भाकरी आणल्या, ताज्या आहेत ना? इकडे बघू शकता भाकर आणि इकडे घेतलेलं आहे मटण, चिकन घेतलेलं आहे.
मग कुठे नाही तुम्ही शक्तींच्या इथं बडबडलात ना भाकरी.
छान असं घेतलेलं आहे मस्तपैकी चिकन. आणि इकडे बघू शकता सगळे घेतलेले आहेत. चला
ना.
आज पण पाणीपुरी खायला आले, इकडे बघू शकता. ए किती मला दोन शेवपुरी पाहिजे.
एकदम कडक बनवतो पानपुरी हो. जुना गिऱ्हाईक आहे आता. खरं बघा गप गप खाते. बका सोडले एक पाणीपुरी वाली, आता एक शेवपुरी, अजून एक हे हे आता कुठली शेवपुरी पाहिजे?
शेवपुरी.
चपटी. आता चपटी शेवपुरी आहे, ती पण बनवी जिथले चपटा शेवपुरी.
इसको दे.
चपटा है चपटा.
चपटा.
चपटा है.
कदर केले चार प्लेट, चार. पहिले पहिले पानपुरी, नंतर शेवपुरी, नंतर चपटी शेव, आता परत पानपुरी.
ये टीका बना, टीका बना.
ए, मिरची जादा टाक मिरची.
गरम गरम गरम. अम्मा का नहीं.
15 मिनिटात.
बीच में टीका, बीच में टीका.
प्युअर प्युअर टीका म्हणा, प्युअर टीका. अरे, आता पोट आहे की घे. किती झाल्या?
चार.
चार एक आणि सहा येतात ना?
हा.
हा?
सहा, सहा, सात, 12, 18,
24.
ये टीका है, ये टीका है.
इसके बाद
ए रोशन, अभी उसकी बारी है, तू उसके हाथ में मत आ.
तेरा काम तमाम कर देगा वो.
पाव भाजी नहीं, वड़ा पाव भी मत खिला. कितना खाएगा तुझे पता है क्या वो?
नहीं रे, वैसे ज्यादा खाते हैं?
नहीं है.
ज्यादा से ज्यादा कितना पाव रहता है अपना? छह पाव. ये,
अपन दोनों भेटते ना.
हाँ.
हाँ, दोघांना 10 पाव होता.